येऊ एवढ्या जवळून TV नाही बघायचं, जरा दूर हो. इथनंच बघायचं, टीव्हीच्या एकदम जवळ नाही जायचं.
काल बनवलेली शेंगदाण्याची Revdi ईशिनला खूप आवडली, तर त्याला अजून पाहिजे. तर ते कालच संपले, फिनिश झाले. तर आता ना आज काही मी वेगळ्या पद्धतीने बनवते. आज मी बदामची Revdi बनवते आणि हे ना झटपट होते, काही वेळ वगैरे नाही लागत. तर इथे मी ना एक कटोरी बदाम घेतले आणि कमी फ्लेमवरती ना हे थोडंसं क्रंची होतपर्यंत ना भाजून घ्यायचं, म्हणजे छान वाटतं अजून खाताना. तर हे बघा मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता इथेच मी घेतलेलं आहे तीळ, तर एक कटोरी तीळ घेतले आणि अजून काही कालचे तीळ होते जे भाजलेले आहेत, तर त्याच्यामुळे आता फक्त इथे एक कटोरी तीळ भाजत आहे. तीळ भाजलेले असले ना तर खायला खूप छान वाटते, नाहीतर ना तीळ भाजले नसले तर ते एकदम कच्चं वाटते. आणि हे Revdi कसं आपण 1-2 महिने स्टोअर पण करून ठेवू शकतो, तर त्याच्यामुळे हे भाजून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर हे भाजून झालेलं आहे.
आज तो हिमांशी गई, मैं तो लगता है हिमांशी गई.
काय आहे हे? मला वाटलं तिथं बसली आहे सोफ्याच्या जवळ, हे केव्हा आली इकडे माहीत नाही.
मुझे भी नहीं पता चला.
बेटा तुम्ही पूर्ण सर्व पावडरच. काय आहे पिंकू, हे काय केलं तू?
चलो होली लगाते हैं हिमांशी को, होली दी. तुझे ही लगाना पड़ेगा अभी सारा.
ना पापा को देखा इसका ना कारनामा, पूरा पाउडर का डब्बा खाली किया बोलना इसने.
पापा
झोपला?
बूट के बूट.
खेळ आज तू त्या पावडरवरच खेळ. बेबीने माझे जास्तीचेच कामं वाढवले, तर आता हे सर्व क्लीन करून घेते आणि मग रेसिपी बनवते.
तर इथे मी एक कटोरी गूळ घेतलेला आहे आणि इथे 3 चम्मच पाणी टाकलेलं. खूप जास्त पाणी नाही टाकायचं. जर आपण कमी पाणी टाकलं ना तर पाक लवकर आपला तयार होतो आणि जर जास्त तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड कराल ना तर पाक तयार व्हायला खूप जास्त वेळ जाते. तर हे बघा, अशा प्रकारे पाक तयार झालेला आहे. आपण चेक करूया. तर यासाठी थोडा कडक पाक पाहिजे. तर वाटीमध्ये मी थोडं पाक टाकलेलं आहे. तर हे ना हातालाच एकदम लूज वाटत आहे, तरी पण आपण एकदा चेक करू. तर पाक कसा चेक केला जातो ते सांगते. तर हे हाताला बघा एकदम लूज वाटत आहे आणि असं तार निघत आहे. तार निघाला तरी पण चालेल, पण ना हे असं एकदम कडक असला पाहिजे. तर हा मला हातालाच लूज वाटत आहे. तर हे थोडं ना मी चाखून पाहते. जर कडक झालं असलं ना तर खाताना थोडं कडक कडक वाटतं आणि लूज जर असलं ना तर तो हाताला पण लूज वाटतं आणि खाताना पण ना एकदम नरम नरम वाटतं. तर याच्यासाठी आपल्याला कडक पाक पाहिजे. कडक पाक असला तर आपली Revdi जी आहे ना ती पण मस्त क्रंची बनते. तर आता थोडा वेळ अजून पकू दिलेलं आणि परत पाण्यामध्ये टाकून चेक करत आहे. तर हे ना काढतानाच मला हातामध्ये जाणवत आहे की हा कडक झालेला आहे. आधी जो होता तो थोडा लूज होता, पण त्यापेक्षा आता हा कडक झालेला आहे. तर हा बघा अशा प्रकारे ना याचा गोळा बनवून घेतला आणि आवाज आला पाहिजे असा. बघा टणकन आवाज येत आहे, म्हणजे आपला जो पाक आहे हा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये मी टाकत आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग सोडा टाकून लवकरात लवकर हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. बेकिंग सोडा टाकल्यामुळे जी चिक्की बनते ती खूप जास्त क्रंची बनते. जर बेकिंग सोडा नाही टाकला ना तर खाताना गूळ एकदम ना दाताला चिपकतं, तर त्याच्यामुळे बेकिंग सोडा टाकायचा थोडा. तर मी 1/4 चम्मच बेकिंग सोडा टाकलेला आणि त्यानंतर बदाम टाकून घेतले. तर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायचं आणि लवकरात लवकर हे मिक्स करून घ्यायचं. आता मी एका ताटामध्ये तीळ घेतलेले आहे भाजलेले, त्यावरती सर्व मिश्रण टाकत आहे. तर गरम गरम असतानाच आता हे सगळं ना सेपरेट करायचं. गरम गरममध्ये हे कसं ना लवकर सेपरेट होतं आणि थंड झालं तर मग एकमेकांना चिकटून जातं. तर हाताला म्हणजे तुम्हाला जर असं गरम गरम जाणवत असेल तर लवकरात लवकर ना याच्यावरती तीळ टाकून घ्यायचे आणि तिळाच्या याच्याने तुम्ही जर उचलाल तर तेवढं काही तुम्हाला गरम वाटणार नाही. तर म्हणून मी यावरती थोडे तीळ टाकले आणि आता हे सर्व सेपरेट करत आहे. तर हे थंड व्हायच्या आधी आपल्याला सर्व सेपरेट करायचे आहे आणि वरून असं तीळ लावून घ्यायचं. जेवढे तीळ लावून होईल तेवढे लावून घ्यायचे, कारण त्यानंतर परत आपल्याला याला चांगलं तिळाने कोट करायचं आहे. तर एक एक असे मी सेपरेट करत आहे. तर हे बघा इझिली निघत आहे. अशा प्रकारे सगळे मी वेगळे करून घेईल. आता इथे सर्व वेगळे झालेले आहेत आल्मंड.
जेवढं होऊ शकेल तेवढं तीळ लावून घ्यायचं. आता हे थोडं थंड झालेलं आहे, तर तेच पातेलं मी घेतलं ज्याच्यामध्ये आपण गूळ मेल्ट केलेलं होतं, त्यामध्ये सर्व हे जे बदाम आहे हे टाकून घ्यायचे आणि सोबतच तीळ पण टाकून घ्यायचं. तर इथे या ताटामध्ये थोडेच तीळ होते, तर मी थोडे अजून यामध्ये ॲड करते तीळ, म्हणजे चांगल्या प्रकारे तीळ लागले पाहिजे, आतमध्ये बदाम आहे असं जाणवलं नाही पाहिजे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑन केलेली आणि खूप जास्त आपल्याला पकवायचं नाही आहे, हलकं गरम झालं पाहिजे. म्हणजे काय होईल ना, गूळ मेल्ट होईल आणि याच्यावरती छान तीळ चिपकले जाईल. तुम्ही जास्त जर गरम कराल तर जे तीळ लागलेले आहेत ते पण निघून जाईल, म्हणून खूप जास्त गरम नाही करायचं आहे, हलकं गरम करायचं. तर आता हे परत मी एका ताटामध्ये काढत आहे. खाली मी थोडं तीळ ठेवलेलं आहे आणि आता पण परत ना थोडं फास्टलीच करायचं आहे आणि लवकर लवकर याला वरती तीळ लावून घ्यायचं आहे. काही काही बदामला बघा ऑलरेडी लागलेलेच आहेत चांगले तीळ, तर त्याला फक्त ना थोडा शेप देऊन द्यायचा, असा लंबा शेप देऊन द्यायचा, म्हणजे दिसायला पण छान दिसेल आणि आतमध्ये बदाम आहे असं दिसणार नाही, वरून पूर्ण तीळ दिसेल. तर मी असं ना एक एक काढून एका ताटामध्ये ठेवत आहे आणि मग याला शेप दे. तर बनवणं चालूच आहे आणि खायची पण सुरुवात झालेली आहे. <laughs> मी मिस्टरांना म्हणत आहे की हे गरम आहे, थोडे थांबा, नंतर मी देते म्हणून. आणि हे Revdi ना फ्रेंड्स खायला खरंच खूप छान वाटतात. काल बनवलेले सर्व संपले पण. तर इशिन स्कूलमधून आल्या आल्या त्याला पाहिजे होते, तर मी म्हटलं, मग माझ्या माइंडमध्ये आलं की आपण बदामचं पण ट्राय करून बघायचं, म्हणून मी आज हे बदामचं तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा अशा प्रकारे ना वरून छान तीळ लावलेले आहेत आणि थोडासा शेप देऊन द्यायचा असा लंबा, कारण बदाम आपले लांब आहेत ना त्याच्यामुळे. ते बघा मस्त असे बदाम ना आतमध्ये झाकल्या गेलेले आहेत. अशाच प्रकारचे सर्व मी करून घेतले आणि हे बनवायला जास्त वेळ नाही लागत, झटपटच होतात, काही वाटलंच नाही मला बनवायला हे. आणि खायला बसलं तर कधी फिनिश होईल कळणार पण नाही, कारण खूप छान वाटतं ते. तर मस्त असे क्रंची आपले बदामची Revdi तयार झालेली आहे. तर याला तुम्हाला कट पण करून दाखवेल, खाऊन पण दाखवेल की कसे झालेत. या रेसिपीसाठी पाक खूप इम्पॉर्टंट आहे. पाक जर छान कडक झालेला असेल तर हे खाताना मस्त क्रंची वाटतात आणि जर लूज पाक असेल तर ते ना मग एकदम नरम नरम वाटतात आणि नरम बिलकुल छान नाही वाटत. तर हे बघा.
तर मस्त असे क्रंची आपले बदामची Revdi तयार झालेली आहे आणि मी एका बरणीमध्ये भरून ठेवते. तर माझ्या घरी मला नाही वाटत जास्त दिवस हे राहील म्हणून. येता जाता मुलं खाऊन घेतात. मिस्टरांना पण हे खूप आवडलं. हा पहा आमचा पिल्लू ताटच घेऊन आलेला इकडे. <laughs>
कैसे बना है पहले मुझे बता. अच्छा लग रहा है?
पिछली बार तो अच्छा ही है.
हाँ.
क्योंकि इसमें ज़्यादा जैगरी डाला है.
वो कम लग रहा था क्या कल का? अच्छा, बट ज़्यादा एकदम मत खा, वो बादाम थोड़ा गरम रहता है. आणि या मॅडम, ओ मम्मा, मम्मा तुम्हाला नाही खायचं आहे का? अरे बाबू हळूहळू खातो, एकावर एक नको खाऊ. <laughs> आराम से खा और थोड़े थोड़े टाइम के बाद खा, एकदम से मत खा.
वो.
हो गया?